कढईमधलं चांगलं लागतं, पण आता वेळ जेव्हा आपल्याला नसते त्यावेळेला कुकरमध्ये विलाज नसतो, पटापट बनवायचं असतं. हे मी काल वाटण केलेलं होतं, हे मी हळद मिक्स झाले ना तेच घालते. याच्यामध्ये हळद आहे माझे, हा काळा मसाला आणि हा मसाला थोडासा, कारण त्याच्यात मिरची आपण टाकू. याच्यात वाटण टाकते. हे बघा, गावावरून येताना मी ह्या क्यूब आणल्या होत्या गुळाच्या, आता आहे माझ्याजवळ. आणि आता भाकरी बनवायच्या आहेत, भाकरी बनवते. ज्वारीचं पीठ आहे, हे ज्वारीचं पीठ मी याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये घालते, मग भाकरी कशी नरम राहते, चांगली नरम राहते, म्हणून मी असंच करते. मीठ टाकलं त्याच्यात, थोडंसं तेल टाकलं. आई बघा भाकरी आता मी हे बघा मस्तपैकी झालेली आहे भाजी, छानपैकी खूप छान. डबा भरते त्यांना, रेडी झाला. मिस्टर चालले आता.
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, बाय.
आता हे सर्व क्लीन करते, सर्व पुसून <clears throat> गॅसचा ओटा वगैरे काढते. आपण लेडीज कामं करताना आपल्या डोक्यामध्ये किती विचार असतात ना, काय काय आपण कामं काम एक करत असतो पण डोक्यामध्ये आपल्या सगळं चालू असतं. मग हे हा विचार, तो विचार, मुलांचा विचार, घरातला विचार, आणि काय करायचंय आपल्याला, आता आता मला मार्केट ह्याला जाय मार्केटला जायचंय मला, असं मी सांगते एक उदाहरण, मला हे करायचंय, आज माझी ही कामं राहिली ती कामं, असं आपलं सगळं विचार चालू असतात. आपलं तोंड बोलत नसतं पण मन आतून चालूच असतं. असं प्रत्येकाच्या बाबतीत होतं, मी माझ्या बाबतीत होतं असं म्हणत नाही, प्रत्येकाच्या बाबतीत असंच होतं की आपण काम करत असताना लेडीज म्हणा कोणही काम करत असताना किती असंख्य विचार मनात येत असतात आपल्या, आणि ते आपण असं बोलून असं व्यक्त नाही झालो तर ते मनातल्या मनात ते दाबून तसेच राहतात. मग ते कधी पण व्यक्त होणं खूप गरजेचं असतं. आपल्या मनावर मना प्रेशर येत नाही, आपल्या मनाला मोकळं वाटतं. नाही तर आपण मनामध्ये कोणतेही विचार आपण कोणत्याही बाबतीतले, मी इन जनरल सांगते, सगळे मनामध्ये असं दाबून ठेवले ना की त्याचा त्रास आपल्यालाच आपल्याला होतो. त्यापेक्षा आपण व्यक्त व्हावं असं मला तरी वाटतं. तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा.
झाला ओटा साफ करून. काल मी भरपूर कामं केली, मला खूप थकायला झालं काल. सर्व वाटण बिटण पूर्व तयारी, शेंगदाणे पण सोलायचे होते, सर्व सोलून बिलून घेतले, सर्व कामं झाले. आज मी आज एवढं जास्त बर्डन ठेवलं नाही. एका दिवशी जास्त केलं की दुसऱ्या दिवशी थोडंसं कमी केलं की बॅलन्स होऊन जातो, नाहीतर मग आपल्यावर जास्त लोड होऊन आपली आपल्या हेल्थचा पण विचार करायला हवा. आपल्या हेल्थचा आपण विचार केला तर पुऱ्या घराचा आपण सर्व घर अवलंबून असतं. आपण चांगलं तर सर्व पूर्ण आपली फॅमिली चांगली. त्याच्यासाठी आपण प्रत्येक लेडीजने पहिला स्वतःचा आपल्या हेल्थचा विचार केला पाहिजे. आपण एक दिवस आजारी पडलो तर पूर्ण फॅमिलीची काय तारंबळ उडते ते आपल्याला प्रत्येकाला माहिती असतं. त्यामुळे आपण आपली पहिल्यांदा काळजी करणं गरजेचं असतं. आपली काळजी घेतली तर पूर्ण फॅमिलीची काळजी घेतली जाते. जेव्हापासून मी यूट्यूबचा विचार तर मी एक वर्षा अगोदर केला होता, पण माझी हिंमतच नाही झाली. अजूनही मी मला बोलते की मला तेवढा अजून कॉन्फिडन्स नाही. तुमचा सपोर्ट, आशीर्वाद सर्व असला तर पुढे यापुढे माझी मी चांगली प्रोग्रेस करेन, कॉन्फिडन्स माझा वाढेल. आणि मला असं वाटतं की आता मी एक एकटी नाही आहे घरामध्ये, माझ्याशी कोणतरी बोलणार आहे, मी कोणाशी तरी बोलते, माझा वेळ निघून जातो कधी मला काही कळतच नाही. मला माझ्याशी भरपूर मला कोणतरी बोलणारी माणसं भेटलेली आहेत, मी त्यांच्याशी बोलते करते आणि मला खूप बरं वाटतं. मला आत आतून त्या गोष्टीचं समाधान वाटतं की काहीतरी हा बाबा चला मला ज्या गोष्टीतून आनंद मिळतोय, आज मी हे जे काय करते पण त्या गोष्टीने मला जरा मनाला समाधान वाटतं, मला सुख शांती वाटते की चला मला माझा वेळ निघून जातो, मी खूप काय वेगळं करत नाही, सगळ्यांसारखं मी जे सर्वजण करतात तसंच मी करते. ज्या सर्व बायका बनवतात, सकाळी जेवण करायचं, सगळं भांडी बिंडी सर्व इतर बायका करतात तसंच करते. पण कधी कधी काय काय जणांना जे आत्मिक समाधान असतं ना, ते मला आता एक महिना नाही झाला अजून, पण मला ते थोडं थोडंसं असं माझ्या मनाला थोडं शांती वाटते की चला माझा मी काय सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी बिझी असते, माझा वेळ निघून, ह्याच्या अगोदर पण मी कामं करत होती, असं नाही की आत्ताच करायला लागली, ह्याच्या अगोदर पण करत होती, पण कामं करून पण त्याच्यामधून मला मनाला शांती नाही वाटत होती. पण आता वाटतं कोणतरी कोणाशी तरी बोलते मी, मला आनंद होतोय बोलल्यामुळे, मला म्हणजे मन माझं सुखावून जातं, चांगलं वाटतं मला.
त्यामुळे मला मी जे ह्या निर्णय घेतला तो मला योग्य वाटतो. आता ह्याच्या पुढे त्याच्यामध्ये यश द्यायचं काय करायचं स्वामींची मर्जी. बघा बोलत बोलत भांडी वगैरे सर्व भांडी झाली, सर्व ओटा पण पाणी पण आता होतं ना, पाण्यामध्ये सर्व कामं पण करून झाली, सर्व व्यवस्थित क्लीन वगैरे झालं. आता एवढं झालं एकदा हे काम करून की मग किचनकडे एवढं जास्त काय काम नसतं. काय लागलं तर थोडंफार जेवण बनवावं लागतं, शक्यतो करावं लागत नाही कारण सकाळीच होऊन जातं सगळं, त्यामुळे करावं लागत नाही. एखाद्या वेळेस क्वचित करावं लागतं. आता सर्व काही झालेलं. आता माझी लादी पुसायचं मेन काम आहे, ते झालं की माझी सर्व कामं झाली. ऐकत ऐकत गाणी सर्व कामं पण होऊन. आणि ही दरवाजातली माझ्या रांगोळी, इथून मी सुरुवात करते. आज सकाळची कामं सर्व माझी झालेली आहेत आणि एकदम घर असं नीट अँड क्लीन एकदम बरं वाटतं. कसं काय आपलं मनच छान होतं. स्वच्छता असली, जिथे स्वच्छता असते तिथे आपल्याला मनालाच अगदी आनंद होतो आणि चांगलं वाटतं, पॉझिटिव्हिटी येते तिथून आपल्याला. मला पण खूप चांगलं होत. आता सर्व कामं झालेले आहेत, आता रिलॅक्स आहे. आता सर्वांना गुड मॉर्निंग करते म्हटलं. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार. मी विद्या स्वागत करत आहे माझ्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. आता सकाळपासूनचे जे काय रुटीन होतं ते सर्व झालेलं आहे आणि भूमी नाही आहे त्यामुळे मला अजिबात करमत नाही आहे. भूमी घरामध्ये नाही आहे. मी भाजी घालते कापायच्या, धुवून ठेवलेली आहे ही भाजी. त्याच्याबरोबर त्या भाजीचा वासच मला खूप आवडतो छान. तांदळीची भाजी किंवा अं, चवळीची भाजी असं बोलतात त्याला. टोमॅटोचा सार बनवते. टोमॅटोच्या सारसाठी मी कांदा, एक छोटा कांदा, चार लसणाच्या पाकळ्या आणि खोल खोबऱ्याचे तुकडे घेतले. पहिला खोबरं वाटून घेते, नाहीतर मग ते जाड जाड तसंच राहणार ना. पहिला खोबरं वाटून घेते. त्याच्यामध्ये मी कांदा टाकते, कांदा आणि लसूण. आणि हे टोमॅटो बॉईल करून घेतलेले आहेत, त्यांची सालं काढून त्याच्यामध्येच आता मी लाल मिरची पावडर, जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं हळद आणि थोडंसं धना जिरा पावडर, बस. आणि याच्यामध्ये थोडं मीठ टाकते, म्हणजे मला वरून परत मीठ टाकायची गरज नाही. हे मीठ आणि कढीपत्ता. कलर यायला पाहिजे म्हणून थोडासा मिरची पावडर टाकते मी याच्यामध्ये. वाटण आहे ते आपण सर्व टोमॅटोचं पाणी आहे ते मी साखर टाकायची, आंबट आणि थोडंसं हे थोडीशी टाकते. आणि उकळी आली बघा टोमॅटो सारला. मीठ वगैरे मी अगोदरच घातले होतं ना वाटणामध्ये. बस रेडी झाला टोमॅटो सार. आणि खूप छान मस्त त्याला सुगंध येतोय. भाकरी दोन बनवल्या आणि बघितलात तुम्ही मा-, भाजी ही मी भाजी याच्यामध्ये काढून ठेवली आणि भात आहे, मग गरम राहते चांगली. आणि आमटीला हे टोमॅटो सारला पण मस्तपैकी उकळी आली आहे. साबुदाणे उद्या अंगारिका चतुर्थी आहे ना, त्यामुळे साबुदाणे आता भिजवून ठेवते उद्यासाठी.
नमस्कार. आताच कामावरून आलो, थोडासा उशीर झाला, भरपूर काम होतात, भूक लागलेली आहे. आता जेवणाचा कार्यक्रम.
आता जेवायचं. चला मग या व्हिडिओचा मी इथेच एंड करत आहे. सर्वांना Shri Swami Samarth. Good night, bye.